नागपूर पोलिसांची ऑपरेशन यू-टर्न मोहीम सुरू. मद्यधुंद चालकांविरोधात कारवाईला गती, नशेखोरीला आळा घालण्यासाठी कडक इशारा. नागपूर शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या रस्ते अपघातांना आळा घालण्यासाठी नागपूर पोलिसांनी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. ऑपरेशन यू-टर्न नाव नावानं विशेष मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेची घोषणा पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल आणि वाहतूक विभागाचे उपायुक्त लोहित मतानी यांनी नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. या मोहिमेअंतर्गत मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात येत असून शहरातील विविध ठिकाणी नाकाबंद्या करून तपासण्या सुरू आहेत. मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या चालकांचे वाहन जप्त करणं, परवाने रद्द करणं आणि पुनरावृत्ती करणाऱ्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करणं अशा उपाययोजना राबवण्यात येत आहेत. मात्र ऑपरेशन यू-टर्न केवळ कायदा अंमलबजावणीपुरती मर्यादित नसून नागपुरामध्ये वाहतूक सुरक्षेबाबत जनजागृती करणं हाही या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. पोलिसांनी शहरातील पब, बार, महाविद्यालयांमध्ये जनजागृती कार्यक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. वाहन चालकांना सतत सूचना दिल्या जात आहेत की मद्यपान केल्यानंतर वाहन चालवू नका. स्मार्ट ट्रॅफिक बूथ्सवरूनही सतर्कतेचे इशारे दिले जात आहेत. या मोहिमेचा सकारात्मक परिणामही दिसून येतोय. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहामाहीत अपघात आणि मृत्यूच्या संख्येत लक्षणीय घट झाल्याचं आकडेवारीतून स्पष्ट झालंय. पोलीस आयुक्त सिंगल यांनी सांगितलं की ही केवळ कायद्याची अंमलबजावणी नाही, तर नागपूरच्या रस्त्यांवरून जीव गमावणाऱ्या निष्पाप नागरिकांचे प्राण वाचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर डीसीपी मतानी यांनी म्हटलं की प्रत्येक जीव अमूल्य आहे. नशेत गाडी चालवणं म्हणजे इतरांच्या जीवाशी खेळणं. ऑपरेशन यू-टर्न ही मोहीम आता नागपूरकरांसाठी एक सामाजिक जबाबदारी बनली आहे. नियम पाळा, जबाबदारीने वाहन चालवा आणि आपल्या शहरातील रस्त्यांना सुरक्षित बनवा, असा संदेश या मोहिमेद्वारे दिला जातोय. कॅमेरामॅन सचिन सह सनी भोंगाडे, Shankhnaad news, Nagpur.
आपला जे ट्रॅनिंग ट्रॅफिक अनालिसिस विंग जो आहे त्याचा फार मोठा रोल राहिलेला आहे. त्याशिवाय आपण वेग वेळोवेळी जी मीटिंग्स घेतलेली आहे ती मीटिंग्स किंवा काही डायव्हर्जन्स आपण केलेले आहे, काही रस्ते आपण वन वे केलेले आहे, हे सगळ्यांच्या असा याच्यात भाग दिसतो आहे. त्याशिवाय काही असे एरियाज आहेत, जसे थोडा दूरचे जे एरिया, जसं हिंगणाचा एरिया, एम आय डी सीचे एरिया आहे, तिथे आम्ही फोकस केलेला आहे की तिथे जास्त ऍक्सिडेंट झालेले आहे आणि त्याच्यात मृत्यू पण पेडेस्ट्रियन्सची त्या भागात जास्त आहे. मग असे भागांना आपण कसे कव्हर करू शकतोय ते आपला एक प्रयत्न राहील. आणि जसं सांगितलं डीसीपी ट्रॅफिकनी की या वर्षी जर आपल्याला पन्नास टक्के मृत्यू ऍक्सिडेंट्समध्ये कमी करता आले तर फार एक चांगली सक्सेस राहील. ऑलरेडी जे आम्ही पाहिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, आम्ही अनालिसिस केलेलं आहे, तर आपली परफॉर्मन्स याच्यात फार चांगली आहे. याशिवाय ज्यावेळेस ऍक्सिडेंट कुठलाही झाला तर जो ऍक्सिडेंट ज्याचे झालेले आहे त्याचेपर्यंत कसे मेडिकल एड व्यवस्थित आणि लवकर पोहोचतील याच्यावर पण आपला भर असतो. आणि आमचे अधिकारी जे फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणून काम करतात त्यांनाही ते हॉस्पिटलशी बोलणे, असा इंजर्ड येतोय तर आपल्याला हॉस्पिटलचीही याच्यात मदत मिळती आहे, तो पण एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्याशिवाय अवेअरनेसमध्ये आपण वेगवेगळे इश्यूज आणलेले आहेत, लोकांना आपण बोलतो आहे. आमचे जे ट्रॅफिकचे दहाचे दहा जे झोनल ऑफिसर्स आहेत तेही जाऊन सगळ्यांशी बोलत आहेत. आर एस पी जे आहे त्याच्याही त्याला अजून आपण सक्षम करतो आहे. नवीन सेशन आता शाळामध्ये सुरू झालेलं आहे, तर तेही जाऊन शाळामध्ये जाऊन मुलांना कसे इन्व्हॉल्व करतील तो एक आपला काम याच्यात राहील. तो आपलं जे हे जे यू टर्न आहे याला कसे आपण अजून सक्षम करू शकतोय, कसे प्रभावी याला अजून बनवू शकतोय, यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे.
लोगों के ऊपर ड्रंक एंड ड्राइविंग की कार्रवाई है, उसके ऊपर हम लोग उन वायलेटर्स का लाइसेंस सस्पेंशन करेंगे. हमारे पास सिटी में स्मार्ट ट्रैफिक बूथ है, ट्रैफिक बूथ के माध्यम से कंटिन्यूअस हम लोग इसके बारे में अनाउंसमेंट करेंगे. और जिस प्रकार से ऑपरेशन थंडर में हमने स्कूल्स, कॉलेजेस, यूनिवर्सिटीज, सभी गवर्नमेंट इंस्टीट्यूशन, प्राइवेट ऑफिसेज और इंस्टीट्यूशन में हमने अवेयरनेस किया था, इसका भी हम लोग लार्ज स्केल अवेयरनेस स्टार्ट कर रहे हैं, जो जिसको हम लोग आज से स्टार्ट कर रहे हैं. नेक्स्ट, इसके अंदर जो लीगल प्रोविजन है, सबसे पहले जो drunk and driving section one eighty five Motor Vehicle Act के अंदर में इस्तिगासा बनता है. इस्तिगासा बनने के बाद में ये मोटर व्हीकल कोर्ट के पास में जाता है, जिसपे ग्यारह हजार रुपए का फाइन लगता है, व्हीकल उसमें जब्त किया जाता है. दूसरा, जैसे मैंने बताया कि रिपीट ऑफेंडर के लिए सेक्शन एक सौ वन बी एन एस के अंदर में कार्रवाई की जाएगी और तीसरा उनका लीगल उनका लाइसेंस का सस्पेंशन किया जाएगा. नेक्स्ट, और अवेयरनेस के बारे में जैसे मैंने बताया कि मल्टीपल आउटरीच मेथड्स हम लोग यूज कर रहे हैं, स्मार्ट ट्रैफिक बूथ के माध्यम से, एजुकेशन इंस्टीट्यूशन के माध्यम से और जितने भी परमिट रूम्स और पब्स हैं उनके माध्यम से अवेयरनेस फैलाया जाएगा. साथ में ही जो टैक्सीज हैं, ऑटो रिक्शा है, उनके माध्यम से भी अवेयरनेस फैलाया जाएगा. नेक्स्ट, अभी तक का जो इम्पैक्ट है, इसके आगे नेक्स्ट स्लाइड में मैं आपको ये भी दिखाऊंगा जो डेटाबेस है. फेटल एक्सीडेंट्स हमारे अगर हम लोग दो हज़ार चौबीस से कंपेयर करें तो हमारे इक्कीस पॉइंट एक तीन परसेंट से अभी तक कम हुआ है. हमारा टारगेट है कि इसको हम लोग पचास परसेंट से कम करें दो हज़ार चौबीस के एंड तक, सॉरी दो हज़ार पच्चीस के एंड तक. लास्ट ईयर हमारे अभी तक के जून एंड तक फेटल एक्सीडेंट एक सौ अठहत्तर थे, जो कि अभी एक सौ बयालीस है. जो फेटल एक्सीडेंट में डेथ हुई है वो लास्ट ईयर तक एक सौ इकहत्तर थी, इस ईयर तक दो हज़ार पच्चीस जून एंड तक एक सौ छब्बीस है. नेक्स्ट, इसको ये जो डेटाबेस है जो मैंने आपको दिखाया कि last year total fatal accident एक सौ अठहत्तर थे, इस ईयर एक सौ बयालीस है और डेथ एक सौ इकहत्तर थी, इस ईयर एक सौ छब्बीस है. नेक्स्ट, इसके संबंध में अगर जैसे हम लोग देखते हैं, जैसे मैंने बताया कि।
हे करण्यात येईल, त्याची टेस्टिंग करण्यात येईल आणि जर दारू पिलेले व्यक्ती असेल तर त्याचे वाहन हे सीज करण्यात येईल तिथेच वाहतूक विभागाकडून आणि त्याला समज देऊन पुढील कारवाई करण्यात येईल. प्रबोधनही करण्यात येईल त्यांच्याकडून की दारू पिऊन वाहन चालवल्यामुळे काय त्याचा नुकसान होऊ शकतो. आणि बेसिकली आपला उद्देश हे आहे की वाहन चालकांचे जे मॅक्झिमम ऍक्सिडेंट होत आहेत टू व्हीलरचे किंवा फोर व्हीलर किंवा ट्रक ड्रायव्हर्स यांचे दारू पिऊन वाहन चालवत असेल किंवा कुठल्या नशेत असेल तर त्याचं प्रमाण जास्त होतं. इतरही कारण आहे त्याला, पण हे कारण जास्त आहे, तर हे कारणामुळे होऊ नये याचा आपला मुख्य उद्देश आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणाचे आयडेंटिफाय करून वाहतूक विभाग नाकाबंदीच्या दरम्यान हे चेकिंगचे कारवाई करतील आणि ब्रेथ अनालायझरचा वापर करून कारवाई करतील, असा हा उद्देश आहे. आणि मला वाटतं की ऑलरेडी वाहतूक ऍक्सिडेंट कमी झालेले आहेत वेगवेगळ्या प्रयत्नामुळे, याच्यामुळे आणखी जास्त कमी करता येईल आणि होतील अशी आपल्याला अपेक्षा आहे. तर याचा आम्ही सर्व मिळून प्रयत्न करू. फक्त आपल्याकडून एवढीच विनंती आहे की याचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे की दारू पिऊन वाहन चालवू नये. याकरिता आणखी पुढे कॅम्पेन मध्ये, या ऑपरेशन मध्ये वेगवेगळे कॅम्पेन वाहतूक विभाग लॉन्च करेल आणि लोकांचं प्रबोधन करणे आणि अवेअरनेस कॅम्पेनसाठी पोस्टर असतील, शॉर्ट फिल्म्स असतील, सोशल मीडिया आहे याचा सुद्धा वापर करून ते.